माऊली, रेल्वे पाहिजे का तुला?
चला,
गेट बंद झालाय, खाली उतर. गेट बंद झालाय माऊली, दिसला का गेट?
रेल्वे पाहिजे त्याला.
लगेच येईल ट्रेन, थांब दोन मिनिटं,
पाच दहा मिनिटं येणार आहे.
एक मिनिटात येईल ट्रेन.
हा.
तुला पाहिजे ना?
मग म्हणून तो उतरले.
तुला पाहिजे ना ट्रेन?
हम्म.
का जायचं घरी?
मी जायचं अजून.
ट्रेन पाहिजे ना?
हा.
हा मग थांब आता इथं.
का येईल आता येडी ट्रेन?
या इकडून येईल, नाही तर इकडून येईल.
बोल ना.
मम्मी मम्मी ट्रेन नाही येणार.
हा येते ना आता. हे बंद झालं ना, हा गेट त्याच्यामुळे बंद झाला.
ही दांडी कस काय मग? ही दांडी कस काय बंदी झाली?
मग ते गाड्या ब त्याच्या बाय इकडे गाड्या थांबल्या ना, त्याच्यासाठी ट्रेन येणार आहे म्हणून हा गेट बंद केला आहे. या बाय स्टॉप.
कळलं का?
हा हा
बोल ना. तू ट्रेन मध्ये बसेल ना?
हा एकदा बसलो
आपण कुठे गेलो होतो? कुठे गेलो होतो?
एकदाच बसलाय का?
मुंबईला.
मुंबईला नाही, शिमला मनाली
हा नाही मग शिमला मनाली नाही गेलो होतो.
गेलो होतो ना?
हा.
तेव्हा ट्रेन आली बाय.
आली.
आली का?
हा
आली ना?
आवाज आला का?
आवाज आला का?
हा तवा आली तवा.
आली ना? हा हा, हे बघ किती जोरात आली ना.
गेली का? मग बाय बाय करा. चला आता आपण गेली ना.
गेली. आता गेट उघडा होईल पाय माऊ, गेट उघडतील पाय आता.
आता गेट उघडते बघ, गाड्या जायला बघ ना. चला आता गाडी
थांब, त्याला गेट पाहायचा आता. गेट कसा उघडतो?
गेट पाहायचं आहे कसं उघडता. अजून एखादी गाडी असेल.
नाही नाही, आता उघडतील बघ, तिथं माणूस आहे तिथे.
नाही, अजून एक गाडी वाट,
हम्म अजून एक गाडी,
अजून एक गाडी गाडी वाट असं वाटतंय बरं का.
अजून एक
हम्म, ते काय अजून एक नाही तर उघडला असता.
थांब, दुसरी पण गाडी पाहू जर येत असेल तर.
बाळा अजून एक गाडी.
हा आपली येणार का काय नाही?
हा
आपली येणार का काय नाही?
आपले येणार आहे का काय?
आयला गेट का उघडणार आहे? ट्रेन गेली बी.
गेली ना.
दुसरी येणार आहे बहुतेक.
बहुतेक दुसरी येणार आहे.
सुपर फास्ट होती.
पाहिलं ना किती गाड्या उभ्या राहिल्या आता, एवढ्या गाड्या उभ्या राहिल्या.
पा लय फास्ट होती ट्रेन.
हा हा ना, किती फास्ट होती ना
अजून येणार आहे का काय ना?
बहुतेक, त्याच्यामुळेच हा गेट नाही उघडला.
हम्म.
लटकू नको, लटकू नाही.
हे तर काकावर ते बघा आली तर
समोर पण पाय किती गाड्या आहे.
आली पाय.
आली.
आली आली आली. इंजिन आलं काय?
पुढे नको जाऊ,
मला पाहायचंय.
इथूनच बघ. इथून इकडनं आली बाळा, इकडून.
इंजिन आलं बहुतेक. हात धर त्याचा.
हा ना, ऐकत नाही. पुढे पळायचं नाही.
हे बघ, त्याला उचलून घे ना, उचलून घे, उचलून घे.
मग पळू नको, पळू नको. ते बघ इंजिन आलं बघ इकडून जवळ आहे बरं का.
हे बघ आली गाडी. बाय बाय कर, बाय बाय.
चला चला,
हे बघ उघडला बघ दादू, गेट उघडला बघ.
चाललं ना, चला.
चला बस आता गाडीमध्ये.